प्रिय मित्रांनो, पंचवीस ऑगस्ट आजचा हा रविवार आणि आजच्या रविवारी परमेश्वर जो यहोशवा नेता आहे, त्या यहोशवा नेत्याला किंवा संदेष्टाला तो परमेश्वर सांगत आहे की हे तुझे लोक आहेत, आता तू काय करणार आहेस त्यांना सांग. मग त्यावेळेला तो सगळे वडील मंडळी, त्याचे अंमलदार किंवा त्याचे जे सेनापती, न्यायाधीश, या सगळ्यांना तो बोलावतो आणि त्यांना सांगतो की मी आणि माझं कुटुंब हे ह्या खऱ्या एकच पवित्र देवाची पूजा करणार. कारण आपण पाहतो की मोशेच्या ह्या लढाईमध्ये ह्या परमेश्वराने आपल्यासाठी केवढे चमत्कार केलेले आहेत आणि त्या चमत्काराद्वारे त्याने आपल्याला मुक्त केलेलं आहे आणि शेवटी वाळवंटातून आपल्याला ह्या सगळ्या संकटातून, मोहातून विशेषतः त्याने आपल्याला खायला प्यायला देऊन ह्या ठिकाणी पोहोचवलेलं आहे. त्या परमेश्वराचीच आम्ही पूजा करणार, त्याच्याशिवाय ह्या जगात दुसरा देव नाही आणि आपण कोणत्याही देवाची पूजा करणार नाही, हे त्याच्या कुटुंबाच्या वतीने तो त्यांना सांगतो. आणि त्याच वेळेला सगळे लोक देखील त्याचं ऐकतात आणि त्यांना ते कळतं, कारण त्यांनी तो अनुभव घेतलेला आहे. म्हणून त्यांनीही सांगितलं, आम्ही देखील ह्याच देवाची सतत पूजा करणार आणि त्याची सेवा करणार, कारण त्यानेच आम्हाला मुक्त केलेलं आहे आणि ह्या संकटातून, ह्या गुलामगिरीतून त्याने आम्हाला बाहेर आणलेलं आहे आणि आम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि माझ्या प्रिय बंधू बहिणींनो, अशा या प्रसंगी ज्या वेळेला त्यांना सांगितलं जातं की परमेश्वर हा खरा जिवंत परमेश्वर आहे, ह्या जिवंत परमेश्वराने आपल्यासाठी किती मोठमोठे आणि महान चमत्कार केलेले आहेत आणि त्याने आपल्याला खऱ्या अर्थाने त्याचं जीवन दिलेलं आहे, म्हणून आपण त्याचीच पूजा केली पाहिजे. हो प्रिय मित्रांनो, आजच्या शुभवर्तमानात देखील आपण पाहतो की ख्रिस्ताचं भय बाळगून प्रभू येशू ख्रिस्त हा परमेश्वर आहे हे देखील जाहीर झालेलं आपण पाहतो. खऱ्या अर्थाने आपण पाहता, ज्या वेळेला अनेक लोक येशू ख्रिस्ताकडे येतात आणि येशू ख्रिस्ताचं हे सगळं जीवन पाहतात, त्यांना ठाऊक आहे. परंतु येशू ख्रिस्त सांगतो, मीच जीवनाची भाकर आहे आणि जो माझी ही भाकर खातो आणि माझं रक्त पितो तोच माझ्या बरोबर असेल आणि सार्वकालिक जीवन त्यालाच मिळेल. प्रिय मित्रांनो, हाच प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा हे सांगतो त्यावेळेला काही लोक त्याला सोडून जातात आणि त्याला वाटतं की हा परमेश्वर आपल्याला असं कसं सांगू शकतो आणि हा कसा परमेश्वर असू शकतो, म्हणून बरेचसे लोक निघून जातात. आणि ते पाहिल्यानंतर येशू आपल्या शिष्यांना बोलावतो आणि त्यांना विचारतो की तुमची ही जाण्याची इच्छा आहे काय? आणि त्यावेळेला पेत्र मात्र सगळ्यांसमोर उभा राहतो आणि येशूला सांगतो की प्रभू, तूच सार्वकालिक जीवनाची वचनं आहे तुझ्याजवळ आहेत, मग तुला सोडून आम्ही कुठे जाणार आणि आम्ही काय करणार? कारण आम्ही अनुभवलेलं आहे आणि त्यासाठी आमचं जीवन आम्ही समर्पित केलेलं आहे आणि म्हणून आम्ही ह्या जगामध्ये केवळ तूच आमचा परमेश्वर आहेस हे स्वीकारलेलं आहे, तूच खरा जिवंत देव आहे ह्याचा आम्ही स्वीकार केलेला आहे, म्हणून तुला सोडून आम्ही कुठे जाऊ शकत नाही. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्त हा खरोखर साक्षात देव आहे हे त्या परमेश्वराने त्याच्या देवदूताद्वारे आपल्याला प्रकट केलेलं आहेच. परंतु येशू ख्रिस्ताने जी चिन्ह दाखवलेली आहे आणि येशू ख्रिस्ताद्वारे ज्या गोष्टी समाजाने पाहिलेल्या आहेत, अनुभवलेल्या आहेत, त्यातून हे स्पष्ट दिसतं. आणि जो खरोखर क्रुसाला न घाबरता सगळ्या दुःख आणि अडचणीतून मार्ग काढून शेवटी पुनरुत्थानाकडे येतो आणि तोच आपलं पुनरुत्थान आहे, म्हणून त्याच्याशिवाय आपल्याला दुसरा देव नसावा. आणि म्हणून आजच्या दिवशी आपण परमेश्वराचे आभार मानूया की ख्रिस्त हाच आमचा देव आहे आणि तोच आमचं सर्वस्व आहे आणि आम्ही त्याची पूजा करणार, त्याची सेवा करणार आणि तो सांगेल त्याप्रमाणेच त्याच्या रीतीने वागणार. आणि म्हणून परमेश्वराचे आपण आभार मानूया.